नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत palak puri. तर एकदम खमंग स्वादिष्ट अशी ही पुरी झटकीपट बनवून तयार होते. तर चला आपण इथे सुरुवात करून घेऊया. तर मी इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर हा आपण इथे कट करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर मी इथे कटच करून घेतलेला आहे. एकदम बारीक बारीक असा आपल्याला हा पालक कट करून घ्यायचा आहे. तर आपल्या घरात लहान मुले पालेभाज्या जास्त आवडीने खात नाहीत, तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने त्यांना पालेभाज्या नक्की देऊ शकता. मुले खूप आवडीने सुद्धा खातात काहीतरी नवीन बनवल्यामुळे. तर इथे मी एकदम बारीक असा हा पालक कट करून घेतला आहे. इथे एका उकळीमध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं मीठ टाकून बारीक याची पेस्ट तयार करून घेणार आहे. आता इकडे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण हा चिरलेला पालक घालून घेऊया. त्यामध्येच हिरवी मिरची, लसणाची पेस्ट केलेली सुद्धा घालून घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घेऊया. नंतर आता याच्यामध्ये परत थोडंसं चवीपुरतं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ अगोदरही घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच घालायचं. नंतर 1 चमचा हळद, थोडे जिरे आणि ओवासुद्धा घालून घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंसंच घालून घ्यायचं आहे, कारण आपल्या पालकालासुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण साध्या पुऱ्याला जसं पीठ मळून घेतो तसंच मळायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आता हे पीठ मी इथे त्याला थोडंसं तेल लावून 10 ते 15 मिनिटं असंच ठेवणार आहे. पीठ छान जर असं मुरलं तर आपल्या पुऱ्यासुद्धा छानच होतात. तर इथे 10 मिनिटं मी असंच हे पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर आता 10 मिनिटं झालेलं आहे इथे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. तर बारीक बारीक उंडे करून घेतलेले आहेत मी आणि छान अशा याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आता इथे मी ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. पुऱ्या टाकताना आपल्याला गॅस कमीच करून घ्यायचा आहे. एकदम लो मीडियमवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मस्त अशी आपली पुरी फुगलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने झटकीपट आपल्या ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर अशाच मी आता इथे सगळ्या पूर्ण पुऱ्या तळून घेत आहे. तर आपल्या घरात लहानांना मोठ्यांना सर्वांनाच ह्या पुऱ्या नक्की आवडतील. तर आपण सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा झटकीपट हा पुऱ्यांचा नाश्ता करून घेऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर पहा इथे मी आता इथे पूर्ण अशा पुऱ्या तळून घेत आहे. अगदी झटकीपट बनणारी सोपी रेसिपी आहे. एकदम लो मीडियमवरच आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथं आपल्या पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर बघा कशा मस्त अशा खमंग चटकदार पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर ह्या पुऱ्या तुम्ही अगदी दह्यासोबत, कुठल्याही चटणीसोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतात. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सुद्धा कळवा रेसिपी कशी वाटली ते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.